वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरी. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. हर हर महादेव. देखा षडदर्शने महिपती तेची भुजांची आकृती म्हणून विसंवादे धरिती अयोध्या हाती. श्री ज्ञानेश्वर महाराजांना व पंढरीश परमात्म्याला साष्टांग प्रणिपात करून आपण या ज्ञानेश्वरीतील श्री गणेश या विषयावर आपण सुरुवात करत आहोत. कालच्या सत्रामध्ये आपण पाहिलं की पहिल्या अध्यायामध्ये ज्ञानेश्वर महाराज मंगलाचरण करत असताना वाङ्मय रूपी गणेशाची स्थापना या ठिकाणी करतायत. तर याआधी कुणी केली होती का? तर सज्जना हो, गाणपत्य संप्रदायामध्ये जे मुख्यतम उपासना ग्रंथ आहे उपासनेसाठी श्रेष्ठतम, जसं एखादा मारुतीरायाचा भक्त असेल तर तो हनुमान चालीसा नित्य पठण करत असतो. रामाचा भक्त असेल तर राम रक्षा स्तोत्र आदी स्तोत्रांचं पठण करत असतो. पंढरीश परमात्म्याचा भक्त असेल तर तो हरिपाठ म्हणत असतो. तसं गाणपत्य संप्रदायामध्ये गणपती अथर्व शीर्ष म्हणण्याची पद्धत आहे. त्या गणपती अथर्व शीर्षामध्ये गणक ऋषी गायत्री छंदामध्ये सुंदर असं वर्णन करतात. ते म्हणतात त्वांग वाङ्मयः त्वं चिन्मयः. त्वांग वाङ्मयः म्हणजे तू वाङ्मय स्वरूप आहेस श्री गणेशा, तू वाङ्मय स्वरूप आहेस. आणि अशा ह्या वाङ्मय स्वरूप गणेशाची प्रतिष्ठापना करत असताना ज्ञानेश्वर महाराजांना हे शब्द ब्रह्म अशेष तेच मूर्ती सुवेश जेथ वर्ण वपु निर्दोष मिरवित असे, अशा या शब्द सृष्टीतून श्रेष्ठतम सिद्धांताचा प्रमेय रत्नांचा या ठिकाणी श्री गणेश स्थापित केलेला आहे. त्याचे अवयव कशाचे आहेत तर प्रमेयांचे आहेत. आणि त्याच्या गळ्यामधली माळ कशाची आहे तर ते 18 पुराणांची गळ्यामध्ये ही मोत्याची सुंदर अशी माळ या गणेशांनी घातलेली आहे. त्याला 6 भुजा आहेत आणि या 6 भुजापर्यंत आपण कालचं सत्र पाहत आलो.
ते कसे आहेत? देखो देखा षडदर्शन महिपती. जे महिपती म्हणजे पहा, जे सहा दर्शन म्हणून जे सांगितलेत ना, ते सहा दर्शन दुसरे तिसरे काही नसून तर भगवान श्री गणेशाचे हे सहा हातच सहा दर्शन आहे. आता सहा दर्शन म्हणजे कोणती? दर्शनशास्त्र म्हणजे तत्वज्ञान. त्या तत्वज्ञानाचे भारतीय तत्वज्ञानामध्ये सहा विभाग पडतात. वास्तविक 12 विभाग पडतात. 12 पैकी 6 नास्तिक आणि 6 आस्तिक. त्याचा फार विस्तार न करता, नास्तिकांमधला विचार न करता आस्तिकांचा विचार करत असताना न्याय, वैशेषिक, योग, सांख्य, पूर्वमीमांसा आणि उत्तरमीमांसा असे सहा शास्त्र, चहुवेदी जान शाही शास्त्र कारण, हे सहा जे शास्त्र ज्ञानेश्वर महाराजांनी प्रतिपादित केलेले आहेत ते सहा शास्त्र दुसरे काही नसून तर ही या गणपतीने गणपतीच्या हातातली, गणपतीचे जे सहा हात आहेत हेच जणू काही सहा शास्त्र आहेत असं ज्ञानेश्वर महाराजांना प्रतिपादन करायचं आहे. तेची भुजांची आकृती आणि तीच भुजा, ही जी भुजा आपण म्हणतो, हे हात म्हणतो, हे बाहू म्हणतो, त्याचीच ती भुजा आहे. पुढे वर्णन करत असताना म्हणतात म्हणून विसंवादे धरती अयोध्याती. सहा शास्त्र आहेत, सहा हात आहेत, सहा भुजा आहेत आणि म्हणून प्रत्येक भुजांमध्ये, प्रत्येक हातामध्ये वेगवेगळे शस्त्र गणेशाने धारण केलेले आहेत. विसंवादे म्हणजे एक शस्त्र दुसऱ्यासारखं नाहीये, एकाच स्वरूप, एका शस्त्राचं कार्य वेगळं आहे, दुसऱ्या शस्त्राचं कार्य वेगळं आहे, तिसऱ्या शस्त्राचं कार्य वेगळं आहे. मग ज्ञानेश्वर महाराजांनी त्या सहा भुजांमध्ये कोणकोणते अयोध्येत धारण केलेले आहेत हे ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात. पहा, ते म्हणतात तरी तर्क तोची फरसू नीती भेदू अंकुशू वेदांत तो महारसू मोदकू मिरवी. पहा, एका हातामध्ये तर्क तोची फरसू. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात भगवान गणेशाचा जो पहिला हात आहे त्या हातामध्ये फरस आहे. फरस म्हणजे कुऱ्हाड, तो कुऱ्हाड आहे. ते कुऱ्हाड कोणत्या शास्त्राला दर्शवते? तुम्हाला तर कळालं की आता हे जे सहा हात आहे आणि ह्या सहा हातांमध्ये असलेले जे अयोध्या आहेत ते अयोध्या सहा शास्त्रांचं प्रतिनिधित्व करतायत. म्हणून जे न्यायशास्त्र आहे त्या न्यायशास्त्राचा मूलभूत साधन सामुग्री असेल आपल्या सिद्धांतापर्यंत पोहोचवायची तर ते तर्कशास्त्र आहे. आणि ते तर्कशास्त्र दुसरं तिसरं कसून काही नसून भगवान गणेशाच्या हातातला जी कुऱ्हाड आहे, म्हणजे फरस आहे, त्यालाच म्हटलं गेलेलं आहे तर्कतोची फरसू. नीती भेदू अंकुशू. आता दुसऱ्या हातामध्ये काय आहे तर अंकुश आहे. आता अंकुश कशास म्हणतात, कुऱ्हाड कशास म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे. अंकुश कशास म्हणतात?
एखाद्या बलाढ्य अजस्त्र असणाऱ्या प्राण्यावर नियंत्रण प्राप्त करण्यासाठी ज्या साधनांचा वापर केला जातो त्याला अंकुश म्हणतात. हा अंकुश म्हणजे काय, त्या त्या प्राण्याला आकळण्यासाठी जे साधन वापरलं जातं. तर तुम्ही पाहिलं असेल, पहा, घोड्याला अंकुश लावण्यासाठी घोड्याच्या तोंडामध्ये असा एक धातूचा रॉड लावला जातो, जेणेकरून तो पळू नये म्हणून. पुन्हा म्हैस असेल, गाई असेल, त्यांच्या नाकामध्ये नाक छेदन करून त्यामध्ये रस्सी टाकली जाते. हाही एक अंकुश आहे. पण हा अंकुश इथं अभिप्रेत नाही. जो भगवान गणेशाच्या हातातला जो अंकुश आहे तो महावत, महावत म्हणजे हत्ती, हत्तीच्या हातामध्ये हत्तीला आकळण्यासाठी जे शस्त्र हातामध्ये धारण केलेलं असतं त्याला अंकुश असे म्हणतात. ते अंकुश कसं असतं तर तुम्ही पाहिलं असेल तर पहा, एक सरळ असा भाला असतो आणि त्या भाल्याच्या कडेला असा समोर भाला आहे आणि त्याच्या कडेला अशा पद्धतीची एक आकडी असते. ही समोरची जो भाला आहे तो टोचण्यासाठी असतो की आता तू वेगाने चाल. आणि एखाद्या बोरीच्या काट्याप्रमाणे एक वाकडा त्याला एक धातू असतो, तो खेचण्यासाठी, तो लावून खेचला की त्याला कळतं की आता आपल्याला थांबायचं. तर तोच जो अंकुश आहे तो नीतिभेद आहे. नीतिभेद नावाचा अंकुश एका हातामध्ये आहे. एका हातामध्ये गणेशाची कुऱ्हाड आहे, दुसऱ्या हातामध्ये अंकुश आहे. वेदांत तो महारसू मोदकू मिरवे. आणि तिसऱ्या हातामध्ये मात्र भगवान गणपतीच्या या हातामध्ये सुंदर असा हात आहे आणि त्या असा हातावर एक काय आहे, मोदक आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात तो मोदक दुसरा काही नसून सगळ्यांचं सार असणारा, सर्व सारभूत असणारा वेदांत, हा वेदांतच तो मोदक आहे. वेदांतच काय आहे, हा मोदक आहे. म्हणजेच काय, सहा शास्त्रांमध्ये जो मुकुटमुनी का शास्त्र कोणता असेल तर अद्वैत शास्त्र आहे, वेदांत शास्त्र आहे. आणि म्हणून गणेशाच्या हातामध्ये एका हातात न्यायशास्त्र आहे, एका हातात वैशेषिक शास्त्र आहे, तर एका हातामध्ये मोदक आहे, म्हणजे वेदांत शास्त्र आहे. न्यायशास्त्राचं प्रतिनिधित्व कुऱ्हाड करतंय, वैशेषिक शास्त्राचं प्रतिनिधित्व अंकुश करतंय आणि वेदांत शास्त्राचं प्रतिनिधित्व म्हणजे मोदक करताय. म्हणून भगवान गणेशाची प्रतिष्ठापना करत असताना सहा शास्त्र धारण करणाऱ्या या गणेशाच्या हातामध्ये सर्वोत्तम सर्वश्रेष्ठ जर काही असेल तर तो मोदक आहे. आणि तो मोदक कशाचा आहे तर वेदांताचा आहे.
पुढे तीन हातांचं वर्णन केल्यानंतर चौथ्या हातात ज्ञानेश्वर महाराज सांगतायत की काय आहे. एके हाती दंशू जो स्वभावता खंडितू तो बौद्ध मत संकेतू वार्तिकेचा. एके हाती दंतू. आता पहिल्या हातामध्ये तर्कशास्त्राचं प्रतिनिधित्व करणारा कुऱ्हाड आहे, वैशेषिक शास्त्राचं प्रतिनिधित्व करणारा अंकुश आहे दुसऱ्या हातात, तिसऱ्या हातात वेदांत शास्त्राचं प्रतिनिधित्व करणारा मोदक आहे, तर चौथ्या हातामध्ये या ठिकाणी ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की दात आहे. तुम्ही जर पाहिलं असेल तर गणेशाला एकदंत म्हटलं गेलेलं आहे. हा, म्हणून मंत्र पुष्पांजली वाहत असताना आपण काय म्हणतो? ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. तर हा जो एक हा एकच दात आहे गणेशाला आणि एक दात खंडित आहे, तो खंडित झालेला दातच त्या गणेशाच्या हातामध्ये आहे, चौथ्या हातामध्ये. आता तो कशाचं प्रतिनिधित्व करतोय? तर त्या नास्तिक शास्त्राचं प्रतिनिधित्व करतोय. आलं लक्षात? जो स्वभावता खंडितो, स्वाभाविकरित्या ते खंडित आहे, ते मत, तो सिद्धांत स्वाभाविकच खंडित आहे. आता स्वाभाविक का खंडित आहे, ते कशाचा आहे? तो बौद्ध मत संकेतू वार्तिकेचा. आलं लक्षात? तर त्या बौद्ध मताचं स्वभावता खंडन झालेलं आहे. म्हणून आता बौद्ध मताचं स्वभावता खंडित होण्याचं काय कारण आहे? तर पहा, सहा जे शास्त्र आहेत ते आस्तिक आहेत आणि सहा शास्त्र नास्तिक आहेत. नास्तिक शास्त्राचा मुख्यतम लोकायतनापासून जे शास्त्र आहे, चार्वाकाचं जे शास्त्र आहे, त्याच्यानंतर बौद्धांचं जे शास्त्र आहे, जैनांचं जे शास्त्र आहे, हे श्रवण शास्त्र आहे, श्रवण धर्म आहेत. एक ब्राह्मण धर्म आहे आणि एक श्रवण धर्म आहे. ब्राह्मण धर्म म्हणजे आपला देव मानणारा धर्म आहे आणि श्रवण धर्म म्हणजे ज्या धर्मामध्ये देव मानला जात नाही. म्हणून बौद्धांमध्ये देवाची संकल्पना नाही, जैनांमध्ये देवाची संकल्पना नाही, चार्वाक तर देव मानतच नाही. म्हणून हे स्वाभाविकच ज्यांच्या बोलण्याला पाय नाही, हात नाही, असे जे स्वाभाविकच खंडित असणारे जे धर्म आहेत, त्या धर्माचं किंबहुना त्या मतांचं खंडन करण्याचं प्रतीक म्हणून हा मोडका दात आहे. मग का त्याला हात नाही पाय नाही? तर या नास्तिक सहा शास्त्रांमध्ये त्याचा निषेध करायचं कारण असं आहे की त्यांना ज्यावेळेस प्रश्न विचारला जातो की या सृष्टीची उत्पत्ती कोणी केली, तर ते म्हणतात की ह्या सृष्टीची उत्पत्ती अशीच झाली. पण शास्त्र असं सांगतं, विज्ञान सुद्धा हे कबूल करतं की असंच ह्या जगामध्ये काही निर्माण होत नाही. त्याला निर्माण होण्याकरता काही ना काही काय लागतो, आधार लागतो. आलं लक्षात?
म्हणून अभावापासून भावाची उत्पत्ती होत नाही. नासतो विद्यते भावो ना भावो विद्यते सतः, असा भगवान परमात्मा गीतेमध्ये वर्णन करतो की अभावापासून भावाची उत्पत्ती होत नाही. भावाच्या उत्पत्तीसाठी भाव स्वरूप काहीतरी असलं पाहिजे, अस्थि स्वरूप काहीतरी असलं पाहिजे. भगवान परमात्मा आहे म्हणून या सृष्टीची उत्पत्ती आहे, भगवान परमात्मा आहे म्हणून या सृष्टीचं चरण आहे आणि भगवान परमात्मा आहे म्हणून या सृष्टीचा संहार सुद्धा संभवतो. असं असल्यामुळे जे नास्तिक शास्त्र, बौद्धादी जे शास्त्र आहेत, बौद्धादी जे मत आहेत, शास्त्र म्हणजे मत, आलं लक्षात, ही जे मत आहेत ते स्वभावताच खंडित आहेत आणि ते खंडित असलेल्या चतुर्थ हातामध्ये जो दंत आहे तो दंत त्या खंडित मतांचं प्रतिनिधित्व करतो. मग सहजे सत्कार वादू, जो पद्म करू वरदू, धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभय हस्तो. मग सहजे सत्कार वादू, आणि मग पाचव्या हातात सहजच सत्कारवादाचा प्रतिनिधी, सत्कारवाद हा आहे. पद्म करू वरदू. आणि जो पाचवा हात आहे त्याने हातामध्ये पद्म करू म्हणजे कमळ धरलेलं आहे. हा एका हातामध्ये कुऱ्हाड आहे, दुसऱ्या हातामध्ये अंकुश आहे, तिसऱ्या हातामध्ये वेदांताचं प्रतिनिधित्व करणारा मोदक आहे, चौथ्या हातामध्ये मोडका दात आहे आणि पाचव्या हातामध्ये कमळ आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी जो गणपती प्रतिष्ठापित केलेला आहे त्याचं स्वरूप आपल्या डोळ्यासमोर आणा. गळ्यामध्ये 18 पुराणांच्या माळा आहेत, 6 शास्त्रांचे हात आहे आणि 6 शास्त्रांचे 6 सिद्धांतांचे आयुध्य हे गणेशाने धारण केलेले आहेत. आणि पंचम हातामध्ये भगवान गणेशाने पद्म करू, पद्मनाम ज्याला आपण म्हणतो पद्मपत्रमिमां भसा, कमळ, त्या कमळाला एका हातामध्ये धारण केलेला आहे. हा, आणि मग सहावा हात कशाचा आहे, सहावा सिद्धांत कशाचा आहे, सहाव्या हातामध्ये काय आहे, धर्म प्रतिष्ठा तो सिद्धू अभय करू. आणि मग सहाव्या हातामध्ये मात्र भगवान परमात्म्याने अभय मुद्रा धारण केलेली आहे. अभय म्हणजे असा हात करणे, हा असा जो हात आहे, असा हात म्हणजे काय की अभय आहे, तू काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून याला जे म्हणतो आपण अभय मुद्रा म्हणतो. म्हणून भगवान कोणत्याही देवतेचा जर असा हात असेल तर त्याला अभय मुद्रा असं मानलं जात आहे. म्हणून मूर्ती स्थापन करत असताना मूर्ती कोणत्या ठिकाणी कोणती मूर्ती स्थापित करावी, कशा पद्धतीने करावी, याला सुद्धा एक फार मोठं शास्त्र आहे. म्हणून अभय मुद्रा असेल, ज्ञान मुद्रा असेल, ही ज्ञान मुद्रा आहे, ही अभय मुद्रा आहे, ही शांत मुद्रा आहे. म्हणून भगवान ज्याला आपण म्हणतो भगवान बुद्ध किंवा भगवान महावीर अशा शांत मुद्रेमध्ये बसलेले आहेत. आलं लक्षात.
स्थिर शांत मुद्रेमध्ये बसलेले आहेत. तर तो अभय मुद्रा, अभयहस्त जो आहे तो अभयहस्त धर्माचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. आणि अशा षडभुज हातांचा, षडशास्त्रांच्या अयोध्यांचा भगवान गणेश ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी काय करतायत, प्रस्थापित करतायत. देखा विवेकंतु सुविमुळू तोची शुंडा दळू सरुळू जेथ परमानंदू केवळू महासुखाचा. आणि मग ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, पहा, देखा, आता पहा, आता गणेशाच्या गळ्यातली माळ 18 पुराणांची आहे, 6 शास्त्र हे 6 हात आहेत, 6 सिद्धांत हे त्या त्या हातातले शस्त्र आहेत. आणि आता मात्र भगवान गणेशाच्या सोंडेचं वर्णन ज्ञानेश्वर महाराज करतात. ते म्हणतात, देखा, पहा, विवेकवंतू सुविमुळू, आलं लक्षात, अत्यंत सुविमुळू म्हणजे अत्यंत निर्मळ असणारा सिद्धांत, सरळ साधा स्वच्छ निर्मळ असणारा जो सिद्धांत आहे तो जो सिद्धांताचं प्रतीक काय करताय, तर हे गणेशाच्या मुखारविंदामध्ये असलेली जी सरळ सोंड आहे तेच आहे. शुंडा दंडू सरळू, सरळच्या सरळ आहे. आणि आपला साधा सिद्धांत कसा असतो, आनंदाचा सिद्धांत अत्यंत साधा स्वच्छ सरळ आहे. तू ब्रह्म आहेस, त्वम ब्रह्मासी, त्वम, ठीक आहे. आपल्या त्या गणपती अथर्व शीर्षामध्ये सुंदर वर्णन केलेले आहे. त्वं वाङ्मयः, त्वं चिन्मयः, त्वं आनंदमयः, असं तू कोण आहेस, तू कोण आहेस, तू कोण आहेस, असं सुंदर वर्णन केलेलं आहे. तेथे परमानंद केवळ महासुखाचा, आणि त्या ठिकाणी परमानंद आहे, महासुख आहे, असं ज्ञानेश्वर महाराज वर्णन करतात. तरी संवाद तोची दशुनु तो समस्ता शुभ्रवर्णू देवो उन्मेष सूक्ष्म क्षणो विघ्नराजो, तो संवाद तोची दशनु. आता या गणेशाचा जो एक दात आहे तो दात कशाचा आहे, तर संवादाचा आहे. आणि ज्ञानरूपी चक्षु त्या गणेशाच्या आहेत असं या ठिकाणी वर्णन करतात. मग अवगमलिया दोन्ही मीमांसा श्रवणस्थानी बोधामृत मुनी आली सेविती. मग बारकाईने श्रवण केलं, डोळे ज्ञानाचे आहेत, संवादाचा दंत आहे, आणि भगवान गणेशाचे जे कान आहेत ते कान कशाचे आहेत ते वर्णन करत असताना म्हणतात ते जे कान आहेत ते मीमांसा शास्त्राचे आहेत. मीमांसा शास्त्र एक पूर्व मीमांसा आहे आणि एक उत्तर मीमांसा, अशा शास्त्रामध्ये दोन मीमांसा आहेत. मीमांसा या शब्दाचा अर्थ चर्चा करणे, मीमांसा करणे, चिकित्सा करणे, आलं लक्षात, मंथन करणे. तर ते जे मीमांसा आहे ती मीमांसेचं वर्णन करत असताना ती पूर्व मीमांसा आणि उत्तर मीमांसा जी आहे त्या पूर्व मीमांसा आणि उत्तर मीमांसेचं चिंतन करत असताना ती पूर्व मीमांसा एक गणेशाचं एक कान आहे आणि उत्तर मीमांसा गणेशाचं दुसरं कान आहे, असं सुंदर वर्णन केलेलं आहे. आणि बोधामृत मुनी आली सेवित, आणि त्याच्यातून बोधरूपी अमृत काय करत असतात, हे श्री गणेश जे आहेत ते काय करत असतात, स्वीकारत असतात, श्रवण करत असतात. प्रमेय प्रवाल सुप्रभ द्वैत अद्वैत तेची निकुंभ सरिसेपणे एक वटत इभ मस्तकावरी. आणि मग मात्र गणेशाच्या मस्तकाचं वर्णन केलेलं आहे, ते कसं आहे तर प्रमेय आणि प्रवाल सुप्रभ. प्रमेय, प्रमेय म्हणजे सिद्धांत, अप्रमेय म्हणजे अपसिद्धांत, सुप्रभ आलं लक्षात म्हणजे समसिद्धांत, किंबहुना द्वैत आणि अद्वैत, द्वैत अद्वैतापासून सिद्धांत अपसिद्धांतापासून या गणेशाचे सुंदर असं मुकुट काय केलेलं आहे, तयार केलेलं आहे. आणि ते गणेशाच्या या शब्दरूपी मूर्तीच्या मस्तकावर त्यांनी ते काय मुकुट काय केलेलं आहे, स्थापित केलेलं आहे. आता त्यावर मुकुट जरी धारण केलं तरी त्यावर पुष्प असल्याशिवाय ती मूर्ती काय होणार नाही, सुरेख होणार नाही, दर्शनीय वाटणार नाही. आणि मग त्याचं वर्णन ज्ञानेश्वर महाराज करतात. उपरी दशोपनिषदे जे उदारे ज्ञान मकरंदे तिये कुसुमे मुकुटी सुगंधे शोभती भली. उपरी दशोपनिषदे. आता ह्या मुकुटांच्या वरती 10 प्रकारचे उपनिषद आहेत. आता हे सगळ्यात वरचं स्थान, सगळ्यात कलशस्थानी काय दिलेले स्थान, तर त्या या शब्दसृष्टीतल्या वाङ्मय रूपी गणेशातल्या दशोपनिषदांना दिलेलं आहे. जणू काही ज्ञानेश्वर महाराजांना सांगायचंय या शास्त्रामध्ये सगळ्यात सारभूत काय असेल तर हे 10 उपनिषद आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा उपनिषद कशाला म्हणतात हे थोडं समजून घेऊया. 4 प्रकारच्या वेदांमध्ये त्या 4 प्रकारच्या वेदांचं मंथन करून सर्वश्रेष्ठ मतम सगळ्यात चांगलं आणि सगळ्यात ग्राह्य असणारे जे अध्याय आहेत, जे सारभूत आहेत, जे तत्वज्ञानाचं प्रतिपादन करतात त्यांना उपनिषद असं म्हणतात. ते शास्त्रामध्ये 10 उपनिषद सर्व प्रसिद्ध आहेत. उदाहरणार्थ ईशावास्य उपनिषद आहे, ऐतरी उपनिषद आहे, तैतरी उपनिषद आहे, कठ उपनिषद आहे, केन उपनिषद आहे, बृहदारण्य उपनिषद आहे. अशा 10 उपनिषदांचं वर्णन शास्त्रामध्ये आलेलं आहे. शास्त्रामध्ये तर तसे 108 उपनिषद आहेत, पण मुख्य 10 उपनिषद असे आहेत की ती सर्वांनी ग्राह्य आहेत, सर्वांनी श्रवण केली पाहिजे. ती सगळ्या वाङ्मयांच्या त्या सगळ्या तत्वज्ञानाच्या शाखेचं मुकुटमणी आहे. आलं लक्षात? सर्वश्रेष्ठ काय असेल हे जेवढे म्हणून या सृष्टीमध्ये आस्तिक नास्तिक शास्त्रांचं जे वाङ्मय उभं आहे त्या सर्वात श्रेष्ठ काय असेल तर हे दश उपनिषद आहेत. आणि म्हणून ही दश उपनिषद रूपी ज्या पुष्प आहेत, ही जी 10 फुलं आहेत ती 10 फुलं कसे आहेत? कुसुमे सुगंधे मुकुटे. ती कुसुम, कुसुम म्हणजे फुलं, अत्यंत सुगंधित आहे, अत्यंत सारभूत आहे, जीवाला स्वतःचा परिचय करून देणार आहे व आपण कोण आहोत याचं दर्पण दाखवून देणार ही उपनिषद आहे. आणि ही या गणेशाच्या मुकुटाच्या वरती आहे आणि शोभती बली, आणि ती सुंदर शोभतायत सुद्धा, कारण वाङ्मयाचा गणपती असल्यामुळे या शब्दांमध्ये सर्वश्रेष्ठ सार तत्वज्ञानामध्ये काय असेल तर हे उपनिषद आहे. आणि ते भगवान गणेशाच्या मुकुटावर असल्यामुळं शोभतायत, खूप सुंदर वाटतायत. आकार चरण युगल, उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकार, आकार चरण युगल. आता ओंकारामधला आकार, उकार आणि मकार तो ओंकाराच्या उत्पत्तीच्या आधीचं स्वरूप सांगत असताना म्हणतात या गणेशाचे दोन जे चरण युगल चरण आहेत, युगल म्हणजे जोडी, युगल जे चरण आहे ते युगल चरण म्हणजे हा आकार आहे. आणि जे सुंदर असं उदर, विशाल उदर जे गणेशाचा आहे तो मकार आहे. श्रीराम. आणि मकार महामंडल मस्तकाकारे, आणि मकार जो आहे तो भगवान गणेशाचं काय आहे? मुकुट आहे. आकार पाय, मका आकार उकार उदर आणि मकार म्हणजे मस्तक असा आहे. हे तिन्ही एकवटले तेत शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरु कृपया नमेले आदि बीज. आणि मग हे तिन्ही आकार उकार मकार अनुस्वार हे सगळं एकत्रित झाल्यानंतर हे तिन्ही एकवटले आणि हे तिन्ही एका ठिकाणी एकवटल्यामुळे, आश्रयभूत झाल्यामुळे, या गणेशाचा आश्रय शब्दरूपी केल्यामुळे ते तर शब्द ब्रह्म आकळले. ओंकारामध्ये सर्व शास्त्र दडलेले आहे. या ओंकारामध्ये संपूर्ण सृष्टी दडलेली आहे. या ओंकारामध्ये संपूर्ण जगाचं तत्वज्ञान दडलेलं आहे. म्हणून शब्द ब्रह्म आकळलेले. एकदा ओंकाराला आकळलं, ओंकाराच्या बाजूनी संपूर्ण शास्त्राचं अवगमन त्याला प्राप्त होतं. आणि अशा ओंकाराला मी या ठिकाणी काय करतो, नमन करतो. तेथ ते तिन्ही एकवटले, तेथ शब्द ब्रह्म कवळले, ते मिया श्री गुरु कृपे नमिले आदिबीज. आणि म्हणून ह्या सगळ्या सृष्टीचा आधी बीज असणार, बीज मंत्र असणारा हा ओंकार आहे. ह्या ओंकाराला मी माझा निवृत्तीदास, मी ह्या ओंकाराला, या अभेद तत्वाला नमस्कार करतो. असा सुंदरपैकी वाङ्मय रूपी गणेशाचं स्थापना श्री ज्ञानेश्वर महाराजांनी पहिल्या अध्यायाच्या पहिल्या 20 ओव्यांमध्ये स्थापित केलेला आहे. तुम्हीही याचं चिंतन करा, तुम्हीही त्याचा भाव लक्षात घ्या आणि असा वाङ्मय रूपी गणेश प्रत्येकाच्या घरी प्रतिष्ठापित केला तर खऱ्या अर्थाने बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशवराजे सकळ सिद्धी, असा अमोघ आनंदाला प्राप्त झाल्याशिवाय तुम्ही सगळे मंडळी राहणार नाही, यात काही शंका नाही. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते, यदक्षरं पदं भ्रष्टं मात्राहीनं च यद् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वरः. नोहे हा उपदेश तुमचे बडबडिलो शेष. हे माझं मनोगत भगवान श्रीकृष्णांच्या, भगवान ज्ञानेश्वर महाराजांच्या व भगवान गणेशाच्या चरणी मी विलीन करतो व तुमचा निरोप घेतो. जय जय राम कृष्ण हरी, जय शिवराय.